आनंद अद्वय नित्य निरामय जे का निजध्येय योगियांचे, ते हे समचरण साजिरे विटेवरी, पहा भीमा तिरी विठ्ठल रूप. पुराणासी वाढ श्रुती नेणती पार, ते झाले साकार पुंडलिका. तुका म्हणे ज्याते सनकादिक ध्यात, ते अमुचे कुळ दैवत पांडुरंग. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज अतिशय सुंदर असं संपूर्ण विश्वाचं ब्रह्मांडाचं कुलदैवत असणाऱ्या पंढरीश परमात्मा श्री विठ्ठलाचं सुंदर असं वर्णन ह्या अभंगातून करताय. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, असा ज्या पंढरीचं महात्म्य आहे त्या पंढरीचं महात्म्य अनेक युगांपासून भक्त आनंदाने गातात, वर्णन करतात. आणि ह्या पंढरपुराच्या बाबतीत सांगायचं झालं तर संत म्हणतात, जंबू या द्वीपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखा विठो पाटील त्याचे नाव. चला जाऊ तया ठाया काही भोजन मागाया, विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो. परमात्म्याला भक्तांकडून काय अपेक्षा हो? ही संपूर्ण सृष्टी ज्या भगवंताने निर्माण केलेली त्या परमात्म्याने आपल्या प्रत्येकावरती विशेष अशी कृपा केलेली. भगवंताच्या कृपेने आम्ही हे जीवन जगतोय. चाले हे शरीर कोणाचे असत्ते, कोण बोलवितो हरिविणा. वृक्षाचं पान सुद्धा त्या भगवंताच्या इच्छेशिवाय हलू शकत नाही, हे आपल्याला जाणतोय आपण, माहिती आपल्याला. वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे. असा हा परमात्म्याला भक्तांकडून अपेक्षा आहे कोणती? तर आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. परमात्म्याने भक्तांची आठवण काढावी आणि भक्त परमात्म्याची आठवण काढतात. भक्त भगवंताच्या दिशेने वाटचाल करतात. परमात्म्याला प्राप्त करण्यासाठी काया, वाचा आणि मन ह्या तिघही प्रक्रियेतून भक्त भगवंतापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत असतात. आणि जेव्हा भक्तांना ते सुख पाहण्याचं, भगवंताचं स्वरूप पाहण्याचं भाग्य लाभतं, तेव्हा भगवंताला इतका आनंद होतो. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखली. असा हा परमात्मा आहे. ह्या परमात्म्याची सेवा करण्यासाठी संत कायम तत्पर आहेत, भक्त कायम तत्पर आहेत. संत तर म्हणतात, घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. देवा वारंवार जन्म घेऊन जर ह्या मृत्यू लोकामध्ये तुझी चरण सेवा करण्याचं सद्भाग्य आम्हाला प्राप्त होणार असेल तर आम्ही आनंदाने तुझ्या सेवेसाठी पुन्हा जन्माला येऊ. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी. देवाचं आपलं नातं आजकालचं नाही, प्रत्येक युगामध्ये परमात्म्यासोबत देवाचे भक्त तेव्हाही होते, आजही आहेत आणि भविष्यातही राहतील. तुम्ही झाले राम राजा, आम्ही वानरांच्या फौजा. तुम्ही झाले वनमाळी, आम्ही गोविंद गोपाळांचे मेळी. तुम्ही उभे विटेवरी, आम्ही झालो वारकरी. असा हा परमात्मा आनंद स्वरूपे म्हणून जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी भगवंताला आनंद, अद्वय, नित्य आणि निरामय ही चार प्रकारची विशेषणं वापरून अतिशय सुंदर असं वर्णन भगवंताचं केलेलं आहे. कसा हो परमात्मा? परमात्म्याचं स्वरूप सांगितलंय आनंद. जो आनंद सिंधू सुख रासी सी करते त्रैलोक सुपासी. परमात्मा आहे कसा? भागवतात सांगितलंय सच्चिदानंद रूप आहे. विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयम नमः. आनंद हे ज्याचं मूळ स्वरूप आहे. आपण नेहमी म्हणतो महायोग पीठे तटे भीमरत्यांबरम पुंडरीकाय दातुम मणींद्रे समागत्य तिष्ठन तमानंद कंदम. जो परमात्मा आनंद स्वरूप आहे, ज्याच्याकडे सगळ्या जगातलं सुख आहे, सर्व सुखाचे आगर, असा हा परमात्मा ज्याचं एक स्वरूप सांगितलंय अद्वय, ज्याला द्वय माहिती नाही, जो सर्वीकडे व्यापक आहे, हरी व्यापक सर्वत्र समाना, विठ्ठल जैस्थई भरला रीता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. जो परमात्मा नित्य आहे, नित्य म्हणजे काय हो? या विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीन प्रक्रिया आहे. ह्या विश्वाच्या उत्पत्तीचाही तो परमात्मा साक्षीदार आहे. ह्या विश्वाच्या संगोपनाचं म्हणजे स्थितीचं सुद्धा परमात्मा साक्षीदार आहे. आणि या सृष्टीचा जेव्हा लय होतो तेव्हा सुद्धा परमात्मा त्या ठिकाणी आपल्या दिव्यत्वेची अनुभूती जगासमोर दाखवत असतो. उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिघही अवस्थेत तो असतो, म्हणून परमात्मा नित्य आहे, आनंद आहे, अद्वय आहे, नित्य आहे आणि सगळ्यात महत्वाचा तो परमात्मा निरामय स्वरूप आहे. ज्याचं मन भक्तांविषयी निर्मळ आहे, ज्याचे मोठमोठे योगी जपी तपी संन्यासी बैरागी ध्यान करतात, जो मुळात निर्गुण असून भक्तांसाठी परमात्मा सगुण रूपामध्ये आजही पंढरपुरामध्ये आहेत. निर्गुण ब्रह्म असणारा परमात्मा का आला हो तर तुका म्हणे पुरवी इच्छा जया तैसा विठ्ठल. आणि अशा भगवंताचं ध्यान जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात की जे का निजध्येय योगी यांचे, मोठमोठे योगी जपी तपी संन्यासी त्या भगवंताच्या स्वरूपाचं ध्यान करत असतात. आणि म्हणून आपण अभंगात म्हणतो, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. जे भगवंताचं ध्यान मुद्रा आहे ती अतिशय सुंदर आहे. आणि परमात्म्याच्या स्वरूपाची स्थिती जर आपण पाहिली तर आपलं लक्ष भगवंताच्या चरणांकडे जातं. आणि म्हणून संत सुद्धा अपेक्षा ठेवतात, भगवंताला प्रार्थना करतात की हे भगवंता, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरिवृत्ती राव. का? कारण जगामध्ये परमात्मा असा आहे की ज्याचे दोघेही पावलं समान आहे. विटेवरी ज्याची पावले समान, तोच एक दान शूरदाता. प्रत्येक युगात भगवंत आहे. त्रेतायुगामध्ये हाच परमात्मा प्रभू श्री राम म्हणून अवतरित झाले. द्वापार युगात हाच परमात्मा कृष्ण म्हणून अवतरित झाले. कलियुगामध्ये हाच परमात्मा पंढरपुरात श्री विठ्ठल म्हणून उभे आहेत. प्रत्येक युगामध्ये भगवंत आहे आणि प्रत्येक युगामध्ये भगवंताचे भक्त देवाच्या स्वरूपाची स्थिती कशी पाहतात. जेव्हा त्रेतायुग होतं तेव्हा भगवंताचा एक पाय मागे, दुसरा पाय पुढे, हातामध्ये धनुष्य. द्वापारयुग आलं, भगवंताने कृष्णावतार घेतला. भगवंताने एक पाय सरळ केला, एक पाय तिरपा केला. देहुडा चरणी वाजवितो वेणू, गोपिका रमणू स्वामी माझा. हातामध्ये बासरी घेतली. आणि जेव्हा कलियुगात हाच परमात्मा द्वापार युगाच्या शेवटी आपलं संपूर्ण अस्तित्व याची जाणीव भक्तांना करून देऊन परमात्मा निजधामाला जाताना भगवंताने दाखवून दिलं की मी एका रूपाने श्रीमद भागवत ग्रंथात तर आहेच, पण कलियुगात माझ्या भक्तांना माझी भेट व्हावी म्हणून पंढरीपुरामध्ये मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पुंडलिक आई वडिलांची सेवा करतोय आणि त्याच्या सेवेवरती प्रसन्न होऊन मी माझ्या भक्तांसाठी पंढरपुरामध्ये येणार. असा हा परमात्मा आहे तरी कसा? तर समचरण आहे भगवंताचे. पहा, ते हे समचरण साजिरे विटेवरी पहा भीमातिरी विठ्ठल रूप. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी अतिशय सुंदर वर्णन केलं भगवंताचं. परमात्मा आहे कुठे हो? समचरण परमात्म्याची जी स्वरूपाची स्थिती आहे ती पंढरपुरात आहे. पंढरपुरामध्ये कोण आहे? तर पंढरपुरामध्ये भगवंताच्या अनेक अनेक भक्तांना भक्ती सुखाचा आनंद मिळावा म्हणून प्रत्यक्ष चंद्रभागा त्या ठिकाणी आहे. आवडे पंढरी भीमा पांडुरंग, चंद्रभागा लिंग पुंडलिक. पंढरपुरात चंद्रभागा नदीचं अतिशय महात्म्य आहे. पुणे जिल्ह्यातल्या भीमाशंकर इथून उगम पावलेली ही नदी जेव्हा पंढरपुरात चंद्राच्या कोरीप्रमाणे आकार घेते, त्या नदीचं नाव आहे चंद्रभागा. अवघेची तीर्थे घडती एक वेळ चंद्रभागा डोळा देखलिया, असं ज्या चंद्रभागेचं स्वरूप आहे.
त्या स्वरूपाच्या ठिकाणी भीमातिरी एक बसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे, तेथील मोकाशी चार भुजा त्यासी, बाईला सोळा हजार रे, नाचत जाऊ चला त्याच्या गावारे खेया, सुख देईल विसावारे. असं ज्या भगवंताने भक्तांसाठी पंढरपुरामध्ये येण्याचं निश्चित केलं, तर ह्या परमात्म्याचं स्वरूप आम्ही नेहमी पाहतो. कसं भगवंताचं स्वरूप? गळ्यात सुंदर अशा तुळशीचे हार आहे, कानामध्ये मकर कुंडले, आणि ते स्वरूप जेव्हा आम्ही भगवंताच्या डोळ्याने पाहतो तेव्हा इतका आनंद होतो की देवा हे स्वरूप डोळ्यासमोरून जाऊच नाही, तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटावरी ठेवोनिया. देवा तुझं स्वरूप किती सुंदर आहे, आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराय. भगवंता तुझं हे स्वरूप जन्मोजन्मीचं दुःख विसरायला भाग पाडतं रे देवा. आणि ह्या तुझ्या स्वरूपाच्या स्थितीचा अनुभव घेण्यासाठी भक्त काया वाचा आणि मनाने तुझ्या दिशेने वाटचाल करतात, आणि जेव्हा त्यांचं मन तुझ्या चरणांशी येऊन पोहोचतं तेव्हा त्यांना खूप आनंद होतो. मनाची धावाधाव पूर्ण होते, आता कुठे धावे मन तुमचे चरण देखलिया. भगवंता तुझे चरण पाहिल्याबरोबर भाग गेला, क्षीण गेला, अवघा झाला आनंद. अतिशय सुंदर असं जे भगवंताचं स्वरूप आहे, या स्वरूपाचं वर्णन जगात कोण करणार हो? ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्येश्वर, हे भगवंताचे जे गुण आहेत ह्या गुणांचं वर्णन जगामध्ये कोणीही करू शकत नाही. का करू शकत नाही? तो परमात्मा आहे चतुर. चतुरा नुसता चतुर नाही तर चतुरांचा शिरोमणी, चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खणी, असं जे भगवंताचं स्वरूप आहे. वेदांनाही नाही कळला अंत पार ज्याचा, असा जो परमात्मा आहे. पुराणासी वाढ श्रुती नेनती पार, ते झाले साकार पुंडलिका. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात की पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली. माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थासी. कलियुगामध्ये मातृपितृ सेवा ही अतिशय पवित्र आहे आणि ह्या सेवेवरती प्रसन्न होऊन पुंडलिकाने एक वीट भगवंताच्या दिशेने विचार केला. परमात्मा आले होते, पुंडलिक आपल्या आई वडिलांच्या सेवेमध्ये मग्न होते, पण पुंडलिकांनी जशी वीट भिरकवली, संत त्याचं वर्णन करतात, कारे पुंड्या मातलासी उभे केले विठ्ठलासी, ऐसा कैसा रे तू धीट मागे भिरकावली वीट. भगवंताने आजही त्या एका विटेवरती भगवंत समचरणांची दृष्टी ठेवून भक्तांसाठी परमात्मा आलेले. सनक सनंदन सनातन सनत कुमार जे हजारो वर्ष तप करून पाच वर्षाचे दिसतात, ते सनकादिक मंडळी सुद्धा भगवंताची सेवा करतात, भगवंताचं ध्यान करतात. असा हा परमात्मा पंढरपुरामध्ये आहे, भक्तांची वाट पाहत उभा आहे. भक्तांसाठी परमात्म्याने अतिशय आपलं मन उदार ठेवलेलं आहे. परमात्मा उदार हे आहे, परमात्मा दयाळू, कृपावंत आहे आणि असा भगवंताचं स्वरूप ह्या कलियुगामध्ये जो कोणी निश्चितपणे जाणून घेतो, परमात्म्याची दृढ श्रद्धा ज्याच्या मनात निश्चित असते, अशा भक्तांवरती परमात्मा निश्चित कृपा केल्याशिवाय राहत नाही. असा या भगवंताच्या स्वरूपाची स्थिती जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, आनंद अद्वय नित्य निरामय जे का निजधेय योगी यांचे, ते हे समचरण साजिरे विटेवरी पहा भीमा तेरी विठ्ठल रूप. पुराणासी वाड श्रुती नेनती पार ते झाले साकार पुंडलिका. तुका म्हणे ज्याते सनकादिक ध्यात ते अमुचे कुळ दैवत पांडुरंग. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.